रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय नागपंचमी वीषेश पातोळी. तर पातोळी बघा इथे किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे आणि एकच नंबर झालेली आहे. बघा किती छान अशी मस्तपैकी पातोळी आपल्यावाली तयार आहे. खूप छान होते तांदळाच्या पिठाची पातोळी. तर पातोळी बनवायला घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. एक पातोळी मी इथं तोडून बघितलेली आहे. बघा किती छान असे आतून टेक्स्चर किती छान मस्तपैकी आलेलं आहे. खूप छान असे मस्तपैकी होतात पातोळी. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पातोळी बनवायला घेऊया. गरमागरम खायला खूप छान लागते नागपंचमी वीषेश. तर चला पातोळी बनवायला घेऊया. आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे, फोडून वरून साळून घ्यायचा आणि बारीक तुकडे करून घ्यायचे. इथे मी नारळ फोडून घेतला आणि वरून साळून घेतलेला आहे. तर आपल्याला साळायचं एवढंच राहिला, एवढा मी पूर्ण साळून घेतलेला आहे. बारीक तुकडे करून घेऊ. इथं आपल्याला नारळ किसून झालेला आहे. आता आपण त्याच्यावर बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे मिक्सरमध्ये दळायला. इथे एकदम बारीक बारीक असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे, जसं पाहिजे तसे तुम्हाला मोठे केले तरी चालतील, पण मग घ्यायचे पटकन बारीक करून, आणि मोठे होत असेल तर मोठे करायचे, काय हरकत नाही. मिक्सरला दळताना आपण त्याच्यामध्ये वेलची पण घालून घेणार आहोत. तुमच्याकडं वेलची पूड असेल तर वेलची पूड घालून घ्यायची. इथं आपले नारळाचे तुकडे झालेले बघा. आपण त्याच्यामध्ये 4 वेलची घालून घेऊया. बारीक दळून घ्यायचं आपल्याला छान असं. इथं आपल्याला खोबरं छान असं बारीक झालेलं आहे. आपण एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊ मापासाठी. इथं आपण 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया. कढई गरम करायला ठेवलेली, याच्यात गावरान तूप घालून घेऊ. उगीच थोडं असं आपल्याला गावरान तूप घालून घ्यायचं, कारण की खोबऱ्याला तूपच असतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त तूप वापरायचं नाही किंवा तेल वापरायचं नाही. नाही वापरलं तरी काही हरकत नाही, फक्त आपल्याला खसखस भाजली पाहिजे. खसखस भाजण्यासाठी आपण तूप आधी घालून घेतलेलं आहे. आपण एक चमचा आपल्याला इथं खसखस घालून घ्यायची आहे. खसखस छान अशी गरम झालेली आहे. आपण त्याच्यात खोबरं घालून घ्यायचं. खोबरं आणि गूळ दोन्ही पण लगेच घालून घ्यायचं. शेगडी थोडीशी कमी करू, व्होल्टेज फुल आहे. 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तो 1 वाटी गूळ घालून घ्यायचा. इथं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ छान असा मिक्स झालेला आहे, मस्तपैकी पाणी सुटायला लागलेलं आहे. त्याचं पाणी थोडंसं आपल्याला आटून घ्यायचं, पूर्ण पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. तर छान असं आपल्याला आटून घ्यायचं हे पाणी.
इथं आपल्याला खोबऱ्याचं बॅटर छान असं तयार आहे. आपल्याला खूप पाणी आटून नाही घ्यायचं त्याच्यातलं, खूप असं सुक्का नाही करायचं, थोडंसं पातळच राहून द्यायचं. म्हणजे लय घट्टसर जर केलं तर आपल्यावाली जी करंजी असते ना त्याच्यामध्ये ते राहणार नाही, साईडला जाईल. त्याच्यामुळे असं आपल्याला थोडंसं पातळच पाहिजे. आता हे सारण आपण काढून घेऊया. इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गरम पाणी. तर गरम पाण्याची मी उकळी काढलेली आहे. पीठ याच्यात ओतून घ्यायचं आणि ह्याच वाटीनं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे, थोडंसं, लई नाही घालायचं, थोडं घालून घ्यायचं. इथे आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे वाटीनं मोजून. हे पूर्ण एक वाटी पाणी आपल्याला पिठात घालून घ्यायचं आहे, चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण हे 5 मिनिटं झाकण ठेवून देऊया, 5 मिनिटांनी बघूया. इथे 5 मिनिटं झालेली आपल्या पिठाला, छान असं घाम आला ताटाला. आता आपण इथं काढून घेऊया याच्यामध्ये ताटामध्ये. पाण्याची जर गरज पडली तर तुम्ही थोडंसं वरतून पाणी वापरू शकता. इथं मी हे पुरण किसायचं असताना ते घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं असं पीठ सारखं करून घ्यायचं. इथं पाण्याची गरज पडती का नाही बघूया. छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हाताने करून बघूया होतं की काय. थंड झालेलं आहे, थोडंसं नॉर्मल असं कोमट असं गरम आहे. एक जीव करून घ्यायचं एक सगळं. किती छान असा आपल्याला गोळा तयार आहे पिठाचा. इथं आपल्याला पीठ भिजलेलं आहे. आता आपण त्याच्यावाली पातोळी बनवायला घेऊया. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कोण कोण काय काय पदार्थ बनवतं नागपंचमीच्या विशेष. तर आज आपण पातोळी बनवतोय. तर पातोळी बनवण्यासाठी मी इथं पीठ छान असं आपल्याला मळून झालेलं आहे. तर आता आपण बनवायला घेऊया पातोळी. पिठाचा छान असा गोळा घ्यायचा, एक छोटासा छान असा गोल करून घ्यायचा, मळून घ्यायचा. पीठ लावून घेतलं तरी चालतं, काही हरकत नाही. पीठ लावून घेऊया आणि उंडा एकदम छोटा घ्यायचा. पिठामध्ये बुडवून घेऊया. इथं पीठ घेतलंय मी, कोरडं पीठ, तांदळाचंच पीठ घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आपल्याला. छान असं गोल गोल लाटून, हलक्या हाताने गोल गोल असं मस्तपैकी पातळ असं लाटून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला पातोळी एकदम पातळ अशी लाटून झालेली आहे. आता आपल्याला केळीचं पान किंवा हळदीचं पान असलं तरी चालेल, तर ते पान स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण मी पानं एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्या केळीच्या पानावर आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर सांदोरा घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सांदोरा घालून घ्यायचा उभ्या साईडचा आणि आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं. जसं आपण करंजी करतो त्याच प्रकारे करायचं. ही अशी पातोळी असते नागपंचमी विशेष, काही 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 गावांना असं बनवत असतात. आणि दाबून घ्यायचं व्यवस्थित, अशी दाबल्या जाते. आता आपण हे असंच ठेवून देणार, दुसरी बनवायला घेऊया. जर समजा तुम्हाला जर पातोळी लाटायची नसेल तर तुम्ही हातावर थापून किंवा पानावर सुद्धा डायरेक्ट जमती, काही असं होत नाही की बिना याचं जमत नाही, तर बिना लाटण्याची पण जमते. तर असं हातावर करून घ्यायचं. हातावर केल्यावर आपल्याला केळीचं पान घ्यायचं किंवा तुमच्याकडे जर समजा हळदीचं पान असेल तर हळदीचं पान घ्यायचं. याला वरतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं. पाण्याच्या हाताने साहाय्याने आपल्याला चानकी नीट व्यवस्थित बनवून घ्यायची, पाण्याचा हात लावून घ्यायचा. आणि तसं पण जमतं बिना लाटल्याचं, लाटलंच पाहिजे ना असं काही नाही. आणि त्याच्यावरती सांदोरा घालून घ्यायचा, छान असं लाटून घ्यायचं आणि दुमडून घ्यायचं. पुन्हा आपण केळीच्या पानात दुमडून घ्यायचं, असं छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं, कुठं मोकळं नको राहायला, नीट व्यवस्थित. तर अशा प्रकारे तयार होते. आता आपण इथं 2 3 ते 3 झालेले, 3 ते 4 झालेले आहेत. सगळ्या पातोळ्या अशाच बनवून घेऊया. तुमच्याकडे जर कोणतीच सुविधा नसेल किंवा पानं नसेल तर तुम्ही असेही साधेही बनवू शकता, काही हरकत नाही. तुम्ही फक्त बनवताना लाटणं पळपोट आणि त्याच्यावर पीठ शिपडून घ्यायचं छान असं आणि पातळ असं लाटून घ्यायचं. आता मी ही तुम्हाला बनवून दाखवते बिना याची, बिना पानाची. आता इथं आपण सांदोरा भरून घेऊया. आता लाटून घेतलेली आहे, सांदोरा भरून घ्यायचा आहे. आणि दुमडून घ्यायची नीट व्यवस्थित अशी, जशी करंजीवाणी छान अशी दाबून घ्यायची. तर असे दाबून घ्यायची चौकडून. तर बघा किती छान होते.
तर बघा इथे किती छान झालेली आहे आपल्यावाली ही पण करंजी. पातोळी छान अशी झालेली आहे. तर आता ही पण आपण एका याच्यावर घालून घेऊया, केळीच्या पानावरती घालून घ्यायची आपल्याला ती. आता आपल्याला ह्या पातोळ्या होत्या तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवून देऊया. इथं आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम करून पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण पातोळ्या ठेवून घेऊया. पातोळ्या ठेवायला मी इथे एक स्टीलची चाळण घेतलेली बघा. त्याच्यामध्ये आपण ह्या पातोळ्या बनवलेल्या एकसारख्या एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत छान अशा. आणि ही जी आपण पातोळी अशीच हातावर बनवली ती अशी झाकून टाकायची आहे. आता सगळ्या पातोळ्या ठेवून झालेल्या आहेत आपल्यावाल्या आणि पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद केला त्याच्यामुळे थोडंसं गार झालं. आता आपण परत गरम करून घेऊया. इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्याच्यावरती एक स्टँड ठेवून घ्यायचं. तुमच्याकडे दुसरं स्टँड असेल तर दुसरं ठेवायचं. मी गॅसचं स्टँड ठेवून दिलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे पातोळ्याची आणि त्याच्यावरती एक झाकण मारून द्यायचं छान असं. नीट व्यवस्थित झाकण ठेवून घ्यायचं आहे. इथे मी अजून एक वरतून झाकण ठेवते परत. 30 मिनिटानंतर बघूया. थोडंसं गॅस कमी ठेवूया. खूप व्होल्टेज आहे तर व्होल्टेज कमी करूया. बघूया 30 मिनिटानंतर. इथं आपल्याला अर्धा तास झालेला आहे. आपण झाकण काढून बघूया. शेगडी बंद करूया. हे दुसरं पण झाकण काढून बघूया. तर बघा छान असे मस्त शिजलेले, हाताला चिटकत नाही याचा अर्थ शिजलेत. इथे छान अशा आपल्यावाल्या पातोळ्या शिजलेल्या आहे मस्तपैकी. तर बघा किती छान अशा मस्त झालेल्या आहेत. आणि आपण आता एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एकदम पातळ अशा मस्त आणि त्या गरम गरमच खायला छान लागतात. तर बघा किती छान असे मस्तपैकी पानं ओठलेले त्याच्यावरती. इथे आपल्याला छान असे पातोळे निघालेले आहेत. बघा किती छान अशा मस्तपैकी झालेले आहेत. एक मी तुम्हाला फोडून पण दाखवते. तर बघा इथं एक फुटलेलीच आहे. तर बघा आतून किती छान असं मस्तपैकी सारण मस्तपैकी एकदम आणि गरम गरम खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली पातोळ्यांची तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्या पातोळ्यांसाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन रेसिपीमध्ये.